नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मसाल्यातली कारली. यासाठी लागणारं साहित्य आहे राई, जिरा, एक चमचा जिरेपूड, एक चमचा हळद, एक वाटी मिक्सरमध्ये बारीक केलेलं सुकं खोबरं, दोन ढोबळी मिरची मध्यम आकाराचे तुकडे केलेली, कढीपत्ता, बारीक केलेल्या लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, तीन वाटी पाणी, दोन चमचे तेल आणि पाव किलो कारली उभी चिरून घेतलेली. उभी चिरून घेऊन ते मिठाच्या पाण्यात टाका ठेवावी. प्रथम गॅसवरती कढई ठेवून मध मध्यम आचेवरती कढई ठेवून आपण त्यामध्ये तेल घालावे आणि नंतर थोडा वेळ तेल चांगल्या प्र प्रकारे तापू द्यावे. त्यामध्ये राई, जिरं चांगलं तडतडू द्यावं. तर त्यामध्ये पाच सहा उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची प पाने आणि सिमला मिरची ढवळून घ्यावी आणि त्याला चांगलं पर झाकण लावून ठेवावे. पुन्हा झाकण काढून ते चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यावे. पुन्हा एकदा झाकण लावून चांग पाच मिनटं त्याला चांगली शिजवून घ्यावी. नंतर त्यामध्ये हळद आणि मीठ टाकावे.
थोड्या वेळाने त्या पुन्हा एकदा त्या झाकण काढून एकजीव करून घ्यावे. पुन्हा झाकण लावून ठेवावे आणि मध्यम आचेवरतीच ठेवून द्यावे. पुन्हा एकजीव करून घ्यावे. त्यामध्ये थोडी हळद टाकून एकजीव करून घ्यावे. नंतर थोड्या वेळाने सुकं खोबरं टाकून पुन्हा एकदा एकजीव करून घ्यावे. नंतर त्यामध्ये कारली टाकावी व पुन्हा एकजीव करून घ्यावे आणि थोडं मीठ टाकावं. वरून तेल सोडावे आणि चांगलं एकजीव करून घ्यावं. नंतर ती एक एक वाटी पाणी घालून अशा प्रकारे तीन वाटी पाणी घालावे आणि एकजीव करून घ्यावे.